शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी सदाबहार पेरू म्हणजे तैवान पिंक पेरू, जो लावल्यानंतर अगदी तीन महिन्यात चालू होतो आहे. आठ बाय पाचवर लागवड, एकरामध्ये एक हजार रोपं. आजचं लोडिंग चाललं आहे. श्री मिलिंद सावंत सर, सरांचं गाव आहे मुक्काम पोस्ट शेरपे राणेवाडी. शेरपे धाब्या धबधब्यापासून जवळ असणारं हे लोकेशन आहे. तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्गसाठी सदाबहार तैवान पिंक पेरू रोप आपल्याला महाराष्ट्रात सर्व ठिकाणी साठ रुपयानं घरपोच येते. क्लोनचं रोप आहे, स्वतःची लॅब आहे, टिश्यू कल्चर. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. रोप जे आहे ते क्लोनमधलं रोप आहे, बघू शकतो आपण. आता हे जे लोडिंग चाललेलं आहे हे श्री मिलिंद सावंत सर सरांनी कोकणामध्ये कणकवली जिल्हा सिंधुदुर्गसाठी पेरू घेतलेला आहे, जो वर्षभर उत्पादन देतो आणि एका झाडाला चाळीस पंचेचाळीस किलो माल येतो. लागवड अंतर आहे आठ बाय पाच, एकरामध्ये एक हजार रोपं. रोप लावल्यापासून तीनच महिन्यात चालू होतं. आता झाडाला कळी आलेली आहे, बघू शकतोय. आता ही रोपं आल्यानंतर शेतकरी बंधूंनी एक चार दिवस रोपं ठेवायची आहेत आणि नंतर जी लागवड करायची आहे. रोप लावते वेळी आपल्याला खड्डा जो आहे तो एक बाय एक बाय एक फुटाचा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबूळ पेंड, थेमेट हे सर्व टाकून पिशवी फाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस टीनची आळवणी द्यायची आहे. असं केल्यानंतर रोप हे शंभर टक्के जगतं. फक्त क्लोनची रोपं लावताना शेतकरी बंधूंनी बागेमध्ये झेंडू लावणे गरजेचं आहे, कारण पहिली खतं असतात ती विरघळेल नसतात, त्यासाठी बागेमध्ये झेंडू हे पीक लावलंच पाहिजे. आता जी रोपं लोडिंग चाललेली आहे, थप्पी कशी लावली जाते ते पाहणार आहोत आपण. तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. आजच्या आपण पेरूमध्ये जी माहिती घेणार आहोत, श्री मिलिंद सावंत सर, मुक्काम पोस्ट शेरपे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्गसाठी सदाबहार तैवान पिंक पेरू म्हणजे जो झाड आपल्याला लावल्यानंतर चार ते पाच महिन्यात उत्पादन धरता येतं आणि एका झाडाला आपल्याला वार्षिक उत्पादन चाळीस पंचेचाळीस किलो निघतं. आज दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार बावीसचा हा व्हिडिओ आहे. महाराष्ट्रात माझी ही जवळजवळ सहाशे एकर लागवड आहे. वैशिष्ट्य म्हणजे या पेरूचं लावल्यापासून अगदी आपल्याला तीन ते चारच महिन्यात कळी धरता येते आणि सात ते आठ महिन्यात पेरू बाजारात विकला जातो. वार्षिक उत्पादन एका झाडाला आपल्याला चाळीस ते पंचेचाळीस किलो मिळतं. बारमाही उत्पादन देणारी जात आहे आणि पेरूचं वैशिष्ट्य म्हणजे खायला पेरू सॉफ्ट, त्याचबरोबर पेरू हा जो आहे वर्षभर उत्पादन देणारी जात असल्यामुळं आपल्याला एकरात एक हजार रुपये बसतात. सरासरी आपण एका झाडाला चाळीस पंचेचाळीस किलो उत्पादन घेतो आहे. आणि हा जो पेरू पन्नास हजार रोपं आपल्याकडे जी तयार आहेत ही स्वतः बनवलेली रोपं आहेत आपण. ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे ही जी रोपं आहेत ही रोपं पूर्णपणे क्लोनमध्ये असल्यामुळं महाराष्ट्रात आपली सहाशे एकरची लागवड झालेली आहे आतापर्यंत आणि शेतकरी बंधूंनी चांगलं उत्पादन घेतलेलं आहे. तर पेरूचं वैशिष्ट्य म्हणजे आठ बाय पाचवर लागवड, एकरामध्ये एक हजार रोपं, सरासरी एक वर्षात उत्पादन चाळीस ते पंचेचाळीस किलो. महाराष्ट्रात आपल्या सर्व ठिकाणी अशा लागवडी झाल्या. बऱ्याच शेतकरी बंधूंनी उत्पादन चांगलं घेतलेलं आहे. आता कराड सुपणेमध्ये अवताडे बापू म्हणून आहेत, एका झाडाला त्यांनी ऐंशी पंच्याऐंशी किलो माल घेतलेला आहे. तर अशा प्रकारची ही क्लोनची रोपं महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आपली पुरवते. लांजामध्ये बत्तीस एकरात नर्सरी आहे, मलकापूरला पस्तीस एकरात नर्सरी आहे आणि स्वतः बनवलेली रोपं आहेत. तर ही जी रोपं आहेत ही आपल्याला खात्रीशीर त्याचबरोबर योग्य सल्ला मार्गदर्शन देणारी एकमेव नर्सरी आहे. त्याचबरोबर अनुदानाला बिल शासनमान्य नर्सरी असल्यामुळे फळबाग योजनेला आपण अनुदान घेऊ शकतो. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना या सर्व योजनांसाठी ऑथोराईज नर्सरी आहे. एकोणीसशे ब्याऐंशीची पस्तीस एकरात नर्सरी, चव्वेचाळीस वर्षे पूर्ण झालेली आहेत, अडीचशे कामगार आहेत, चाळीस कोटीची उलाढाल आहे वार्षिक उलाढाल नर्सरीची आपल्या. आणि आपल्याकडे जी रोपं मिळतात त्यामध्ये सदाबहार तैवान पिंक पेरू, व्ही एन आर, अलाहाबाद सफेदा, त्याचबरोबर बुटकी लोटनमध्ये ग्रीन मलेशियन, ग्रीन डॉर्फ, लोटन चेनंगी अशी सर्व रोपं मिळतात. त्याचबरोबर इतरही फळझाडे पाच वर्षापर्यंत मिळतात. खात्रीशीर जी रोपं आहेत हे अशा प्रकारचं सिलेक्शन करून भरलं जातं, खराब रोप बाजूला काढलं जातं. आता ही रोपं आल्यानंतर एक चार दिवस ठेवायचे आहेत आणि नंतर लागवड करायची आहे आपण. शेतकरी बंधूंना एकच सांगणं आहे की साध्या सरळ सोप्या भाषेत व्हिडिओ असतात, व्हिडिओ संपूर्ण पहा आणि रोप लागवडीपासून जे आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन दिलेलं असतं ते त्या पद्धतीने फॉलो करा, आपल्या बागा डेव्हलप होतील. त्याचबरोबर खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला योग्य सल्ला हा रोपाबरोबर दिला जातो, लागवडीनंतर योग्य मार्गदर्शन मिळतं. तर असे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी सदाबहार तैवान पिंक पेरू साठ रुपयानं घरपोच, त्याचबरोबर स्वतः बनवलेले रोपं, अनुदानाला बिल, योग्य सल्ला व मार्गदर्शन हे मिळत असतं. कोकण कोकणासाठी आपलं जे लोडिंग अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे, बघू शकतो आपण. अधिक माहितीसाठी असं नियोजन करा, दिलेल्या नंबरला संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.